बिहारमध्ये आज जनता दल संयुक्त पक्षाचे नेते नीतीश कुमार नवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. बिहारचे मुख्यमंत्री म्हणून ते दहाव्यांदा शपथ घेणार आहेत. पटना इथल्या प्रसिद्ध गांधी मैदानावर हा शपथविधी सोहळा होईल. शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय मंत्री आणि रालोआचे नेते उपस्थित असतील. शपथविधी कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पटना इथं काल रात्रीच पोहोचले आहेत. त्याआधी काल नीतीश कुमार यांची राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून निवड झाली. रालोआ बैठकीत भाजपाचे विधिमंडळ पक्षनेते सम्राट चौधरी यांनी नीतीश कुमार यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. सर्व नवनिर्वाचित आमदारांनी नीतीश यांच्या नावाला एकमतानं पाठिंबा दिला. नीतीश कुमार यांनी काल राज्यपालांची भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केला. त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामाही राज्यपालांकडे सुपूर्द केला. यावेळी त्यांच्यासोबत रालोआचे अनेक नेते उपस्थित होते. जी ट्वेंटी नेत्यांच्या शिखर परिषदेला उपस्थित.